अध्यक्ष आहे. आमचे मित्र धर्मा रामानीजी जे द्वारका वॉटर पार्कचे सर्वसर्व मालक आहेत. नरेंद्रजी वाघ हे वाव विला जे आहे वॉटर पार्क त्यांचे ओनर आहेत. राजेंद्र डॉक्टर राजेंद्रजी पडोळे हे उमरेड येथील टायगर पॅराडाईजचे मालक आहेत. दिनेश भारती यांचं स्प्रिंग व्हॅली नावाचं प्रोजेक्ट आहे आणि आमचे मित्र अनिल जी वाधवानी यांचं फन प्लॅनेट आहे. आम्ही आज सगळे याच्यासाठी आलो आहे की सगळ्यांना माहीत आहे की सन्माननीय पंतप्रधान आणि पूर्ण टीम दिवाळीसाठी गोड गोड बातमी देणार म्हणून तुम्ही तुमच्या सगळ्या वर्तमानपत्रात, टी व्ही चॅनलमध्ये रोज सांगत आहे. पण हे होत असताना आमच्या लक्षात हे आलं, बाबा गोड बातमी देणार पण दिवाळीमध्ये लोक फिरायलाही बाहेर पडणार आणि जे जिथं फिरायला जाणार त्याच्यात मोठी इंडस्ट्री म्हणजे वॉटर पार्क. जिथं पूर्ण कमीत कमी एकेका वॉटर पार्कमध्ये आमच्या इथे एक एक लक्ष स्टुडंट पिकनिकला येतात, ट्रिपला येतात. पण आपल्या इथं जे जी एस टी आहे आमची, ती जी एस टी अठरा पर्सेंट अगोदरही होती आणि आजही ती जी एस टी अठराच पर्सेंट आहे. अठरा पर्सेंट जी एस टी म्हटलं ते खूप मोठा भार हा पर्यटकावर बसतो. अच्छा, हा जो भार बसतो याच्यात काही सेट ऑफ वगैरे नाही आहे. बाकी ठिकाणी काय आहे की आपण जेव्हा जी एस टी घेतो त्या जी एस टी घेतल्यानंतर तो सेट ऑफ घेतो. पण इथं जे टुरिस्ट आहेत जे अठरा पर्सेंटने तिकीट घेऊन आमच्याकडून घेतात त्यांना अठरा पर्सेंटमधून एक पर्सेंटही रिफंड भेटत नाही. त्याच्यामुळं काय, जेव्हा आपण रेट लिस्ट पाहतो आठशे रुपये, अरे पण आठशे रुपयामध्ये दोनशे रुपये तर सरकार नेत आहे, उरते आमच्याजवळ सहाशे रुपये. ते हे जे अठरा पर्सेंट टॅक्स आहे हे पाच पर्सेंट व्हायला पाहिजे. कारण की काय, आता त्यांनी जितके रिसॉर्ट आहेत साडेसात हजार रुपयापर्यंत त्यांनी पाच पर्सेंट टॅक्स ठेवलेला आहे. आता साडेसात हजार रुपये म्हटलं आणि आमचं साडेसातशे रुपये आहे तर आम्हाला अठरा टक्के आणि त्यांना पाच टक्के. म्हणून आता आम्ही सगळ्यांना एक विनंती करायला आलो आहे. शेवटी पर्यटन म्हटलं तर तुमच्या सगळ्यांच्या आनंदाला आनंद देणारी आमची इंडस्ट्री. किती दुःखी माणूस आहे हो, कशी माणूस आहे हो, जेव्हा तो पर्यटनाला येतो तर मग ते आपल्या कुटुंबा बरोबर जेव्हा तो पर्यटन करतो, निघतो बाहेर, तर त्याच्या चेहऱ्यावर एक आनंदही असतो. आणि जर कमी रेटमध्ये झालं तर तो आम्हाला thank you म्हणेल.
अदरवाईज काय आहे का अठरा पर्सेंट टॅक्स सरकारला दिल्यानंतर तो तर म्हणे काय लुटमार आहे म्हणे, असं तो शब्द प्रयोग करणार. तर आता एकच आहे. आणि आता हे तर फक्त वाट विदर्भ वॉटर पार्क आहे, पण वॉटर पार्क बरोबर आज आपण पूर्ण विदर्भात जे पर्यटन बघितलं तर आज विदर्भात जे टायगर पर्यटन आहे, वन पर्यटन आहे, ते पूर्ण भारतात जर नंबर वनचे वन पर्यटन कुठं असेल तर ते आपल्या विदर्भात आहे. शंभर टक्के गॅरंटीनं जर वाघ कुठं मिळत असेल तर ते ताडोबाला आहे. शंभर टक्के पेंच सिल्लारीला आहे. पण दुःख काय का पेंच सिल्लारीला फक्त सात रिसॉर्ट आहेत आणि तेच पेंच तुरिया मध्य प्रदेशात सत्तर रिसॉर्ट आहे. त्यांची पॉलिसी आहे, ते पर्यटनला खूप प्रोत्साहन देत आहेत, त्याच्यामुळे पर्यटन पुढं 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 जात आहेत. आपल्या इथं पर्यटनाला प्रोत्साहनच नाही आहे. तुम्ही इथं जितके लोक बसले आहेत, तुम्ही तुमच्या फक्त गावाची आठवण करा, तहसीलची आठवण करा. तुमच्या तहसीलमध्ये तुमच्या गावात एक पर्यटन स्थळ आहे. होत्या त्या सगळ्या मूर्त्या दिल्लीच्या असा अजाबघरमध्ये आहेत, दिल्लीच्या म्युझियममध्ये आहेत. म्हणजे मूर्त्या निघतात विदर्भात आणि मूर्त्या बघायला मिळतात दिल्लीवाल्यांना. त्या मूर्तीच्या म्युझियम जर आपल्या रामटेकला राहिलं असतं, मनसरला राहिलं असतं, तर आज जितके बुद्धिस्ट म्हणजे इंडोनेशिया, थायलंड हे सगळे इंटरनॅशनल टुरिस्ट रामटेकला आले असते. ते हे सगळं आहेत. हे आमचे मित्र धर्मारामांजी हे काही आपल्याबरोबर वार्तालाप करतील.
नमस्कार सभी देशवासियों, सब पत्रकार बंधुओं, सभी को नमस्कार प्यार भरा।
माइक माइक आगे कर,
मैं धर्मदास रामानी, द्वारका वाटर पार्क।
माइक आगे लो माइक।
सभी को नमस्कार। और आज का विषय ऐसा था कि जो अठारह परसेंट जी एस टी है, उसी के लिए हम सभी वाटर पार्क एसोसिएशन इकट्ठा हुए और हमने चर्चा की है। आज जब भी टी वी के सामने बैठे तो हर नेता सभी कोई आके बस हम पर्यटक को बढ़ावा देंगे, बस ऐसी बातें कह के चले जाते हैं। पर्यटक को बढ़ावा देने की बजाय पर्यटकों के एक अठारह परसेंट जी एस टी लगाकर एक बोझ बना देना। हम लोगों ने जो वाटर पार्क एसोसिएशन है, सब ग्रामीण क्षेत्रों में हमारे वाटर पार्क के वजह से आज ग्रामीण क्षेत्र में रोजगार बढ़ा, ग्रामीण के लोगों को रोजगार वहाँ से हमारे पार्क से मिला है। और सभी पार्क में मिला के कम से कम दस हज़ार लोग सर्विस करते हैं विदर्भ में, जो वाटर पार्क और अम्यूजमेंट पार्क में सर्विस करते हैं। मगर इनको गवर्नमेंट की तरफ से ग्रामीण रहने के बावजूद कोई सहूलियत नहीं है। आज जो लोगों ने देखा नहीं, हमारे वाघ साहब हैं, वो इस बार नया फिश पार्क लेके आए वाघविला में। हमारे चौकसे साहब है, ये इस बार बर्ड पार्क लेके आए अपने क्या नाम है अपना? Light house water park में मैं हूँ, इस बार कश्मीर लेकर आया हूँ द्वारका वाटर पार्क में। तो हर नई चीज़ हम लोग विदर्भवासियों को देना चाहते हैं, हर खुशियाँ देना चाहते हैं। खुशियों का हमको जुर्माना लगता है, अठारह परसेंट जब भरते तो हमको लगता है हम जुर्माना, जो लोगों को खुशियाँ दे रहे हैं ये जुर्माना दे रहे हैं हम लोग अठारह परसेंट, जबकि सभी चीज़ पे अब कम हुआ है। जब साढ़े सात हज़ार के रूम पे पाँच परसेंट किया, हमारी सात सौ आठ सौ की टिकट पे अगर अठारह परसेंट लेते हैं तो ये बहुत दुखद है। तो हमारा निवेदन है सरकार से, महाराष्ट्र सरकार से, केंद्र सरकार से कि पर्यटकों को आज़ादी दो, घूमने की आज़ादी दो, उन पर टैक्स मत ला दो जो हो सके। तो पहले भी एक जी आर था कि अगर कोई वाटर पार्क बनाता है तो उसको तीन साल तक कोई टैक्स नहीं था, कोई मनोरंजन कर नहीं था। जब से जी एस टी आया तो नया पार्क बने चाहे पुराना, पहले दिन से जी एस टी लागू हो जाता है। तो ये सब चीज़ें अगर पर्यटकों को सहूलियत के लिए नहीं देंगे तो ये इंफ्रास्ट्रक्चर खड़ा भी नहीं होगा और आगे कोई वाटर पार्क बनाएगा भी नहीं अगर अठारह अठारह परसेंट अगर टैक्स भरना पड़ा तो सभी के हौसले पस्त होते जाएंगे। आज बहुत अच्छा वातावरण है। आज पिछले साल नौ पार्क अपने विदर्भ में नए खुले हैं वाटर पार्क, तो ऐसे बढ़ावा मिलेगा अगर गवर्नमेंट की तरफ से तो नौ की जगह नब्बे खुलेंगे और नब्बे खुलेंगे तो नौ हज़ार लोगों को रोजगार भी मिलेगा। तो ये हमारी एक सरकार से दरख्वास्त थी कि जो अठारह परसेंट है वो जी एस टी कम करके पाँच परसेंट करे। इस कार्य के लिए हम विदर्भ वाटर पार्क एसोसिएशन सबके आभारी रहेंगे।
आता गंमत बघा काय असते, मागच्या वर्षी एक यशनी ॲक्सिडेंट झाला, यशनी ॲक्सिडेंट यशनी झाला आणि वॉटर पार्कवर बंदी आली. गेल्या वर्षी कोणतीच पिकनिक कोणत्याच शा आमच्या वॉटर पार्कमध्ये आलेली नाही. त्याच्यामुळं लाखो रुपयाचं आमचं नुकसान झालं, लाखो रुपयाचं नुकसान झालं. आश्चर्य वाटते की भैया जर एस टीनी जर हे होत असेल तर तुम्ही एस टीला बॅन करा, एस टी चांगल्या स्थितीत ठेवा. हे हे आणि जितके हे पर्यटन आहेत, हे इथं आमचे ड्रीम एशियावाले आहेत, त्यांचं ऐंशी कोटीचे इन्व्हेस्टमेंट आहे, एटी क्रोर्स. सगळ्यांचं जे इन्व्हेस्टमेंट आहे पाच पंचवीस पन्नास कोटी रुपयाचे इतकाचे इन्व्हेस्टमेंट आहे. आता इतकं मोठं इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर जर अठरा अठरा टक्के जी एस टी जर लोक चालित नाही आमच्याकडं, आमची इंडस्ट्री नाही आहे की भैया मॅन्युफॅक्चरिंग होते आणि आम्ही विकतो. अरे इथं तुम्ही लोक आलेत तर पर्यटन आहे, लोक आलेत तर आमच्या लोकांचा पगार निघेल, लोक आलेत तर आम्ही इन्स्टॉलमेंट पेमेंट करू, लोक आणि लोकच आले नाही तर काय हरी विठ्ठल हरी विठ्ठल करत आम्हाला वाजवत बसावं लागेल. त्याच्यामुळे किती मोठं हे होईल, बँकेचं बँकेचे इन्स्टॉलमेंट वेळेवर भरल्या जाणार नाही. तर याच्यामुळं काय का आता बघा, हे आम्हाला मला माहीत आहे की आपण हे प्रेस कॉन्फरन्स कॉन्फरन्स घेऊन आम्ही आमची मनाची खतखत तुमच्यासमोर ठेवताय. तुम्ही लोक मला माहीत आहे का उद्या बढिया हेडिंग वेडिंग लावून आमचं हे करा, पण दुःख आहे का ज्यांनी हे करायला पाहिजे जिथं हे सगळं होत आहे त्यांनीच लक्षात घ्यायला पाहिजे ना का भैया टुरिझम इंडस्ट्री. अच्छा, स्वतः आपले मा-, सन्माननीय पंतप्रधान म्हणतात टुरिझमनी बढ़ावा, अयोध्या बनाए तो अयोध्या में इतने करोड़ रुपए का टर्नओवर हो गया, अयोध्या से इतना हो गया. अरे तुम्हीच बोलता आणि तुम्हीच इथं आम्हाला म्हणजे हातपाय बांधायचं आणि पाण्यात टाकायचं आणि म्हणजे चांगला पोहतो. अरे कसं पोहणार आहे? आमचे हातपाय बांधलेले आहेत ना, ते हात-, हातपाय आमचे उघडे करा, पहा मी किती चांगलं हे करतो. आता काय खूप आपल्याला पर्यटनाला स्कोप, आणि मी तर सांगतोय तुम्हाला की पर्यटनामुळं पूर्ण विदर्भ सस्टेन होऊ शकते, इतकं पर्यटनात पॉवर आहे आपल्या इथं. तुम्ही कुठेही पहा, प्रत्येक ठिकाणी आप-, आपल्या इथं अष्टविनायक आहे, आपल्या अष्टविनायकला कोणी विचारत नाही. पण तुम्ही पुण्याला जा, तो म्हणते आमच्या इथं शनिवार वाडा आहे, आमच्या हे वाडा आहे, आमचं ते वाडा आहे. त्यांचे वाडे आपल्यापेक्षा कितीतरी बत्तर आहे, पण त्यांच्यात एक स्पिरिट आहे की आमच्या इथं हे आहे. आपल्या इथं आपण हे स्वतःहून करत बोलतच नाही काही की आलाय आणि आपल्या पाहुण्यांनी आपल्याला विचारलं का, का हो आपल्या नागपूरला पाहण्यालायक काय, स्ट्रेटवे आपण म्हणतो आमच्या इथं काहीच नाही. अरे आमच्या इथं मला सगळ्यांना माहीत असेल तर का नाही होत, म्हणजे पर्यटनामध्ये काय आणि खूप प्रॉफिट नसल्यामुळं खूप मोठे मोठे जे इंडस्ट्रिस्ट आहेत ते पर्यटनामध्ये येत नाही. तुम्हाला जर आठवत असेल तर कामत जे होते, मोठा कामत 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 विदर्भात येणार, कामत विदर्भाचा कायाकल्प करणार, कामत हे करणार, ते कामत आले आणि आलेत आणि परत चालले गेले तर तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत आहे तेही डाऊट आहे. त्यांनी सहा महिने पूर्ण अभ्यास केला, एक खिंडसीचं ते एक रिसॉर्ट घेतलं आणि सहा महिन्यात बंद करून निघून गेलं. म्हणजे म्हणजे सगळं पूर्ण पर्यटन पूर्ण आम्ही जगात राबवू शकतो, पण विदर्भात पर्यटन नाही राबवत. का नाही राबवत? आपल्याकडं टुरिस्ट फ्लो नाही. पुण्याला रोज टुरिस्ट येतात, नाशिकला येतात, मुंबईला येतात. आपण जेव्हा मुंबईला पुण्याला जातो तर आपल्या खिशात आपण पाच दहा हजार रुपये घेऊन जातो आणि खर्च करून येतो. पण इथं आपल्या विदर्भात असं काही इंडस्ट्री वगैरे नसल्यामुळे, टुरिस्ट फ्लो नसल्यामुळं खूप काही नाही. तरी मी तर आमच्या विदर्भ पार्क असोसिएशनकडून आमच्या सर्व सन्मानित सदस्यांचे आभार मानतो का त्यांनी प्रत्येकाने हे लावून एक चांगलं वॉटर पार्क वगैरे डेव्हलप केलेलं आहे. आता वॉटर पार्कमध्ये वॉटर पार्कच नाही आहे, फक्त वॉटर पार्क नाम आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी ॲडव्हेंचर पार्क आहे, ॲम्युजमेंट पार्क आहे, बर्ड पार्क आहे, मरमेड शो आहे, जलपरीचे शो आहे, काय नाही आहे तिथं. म्हणजे जे पैसे घेतो त्याच्यात दहा टाईपचे आपण वेगळे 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 सगळं दाखवतो आणि हे सगळं दाखवल्यानंतर माणूस सुखावतो ना, शेवटी प्रत्येकाला वाटते ना. आता जर यांनी पाच पर्सेंट टॅक्स केलं तर आम्हाला सीधा सीधा आठशे रुपयाची तिकीट असेल ती आमची सहाशे होऊन जाईल. आम्ही सिमेंटवाल्यासारखे नाही आहोत की त्यांना ती सबसिडी भेटल्याबरोबर त्यांनी आपले रेट पन्नास पहिलेच वाढवून दिले आणि आता म्हणते का आम्ही काय. पण आमच्या इंडस्ट्रीमध्ये.
चोकसेजी, या जी एस टी कमी करण्याबाबत तुम्ही
असतं गाजवत आहोत. नागपूरची जबाबदारी त्यांनी आम्हाला दिली आहे, म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन नागपूरला बसलो आहे. पण आता आणि येणाऱ्या बावीस तारखेपासून हे इम्प्लिमेंट होणार आहे, म्हणजे खूप कमी वेळ आहे. म्हणजे यात आठ दहा दिवसात काही झालं तर इफेक्ट होईल, अदरवाईज हे अठरा पर्सेंट जे टॅक्स आहेत ते पाच दहा वर्षासाठी ते राहणार आहे, जोपर्यंत नवीन काही होत नाही.
सर, एक छोटा सा आपका आप तक आए, आनंद उठाए वहाँ का. आपने जी एस टी कम करने की बात तो की, लेकिन उनकी सुरक्षा की कोई गारंटी दिया आपने? आपने कहा मेहमान है, जब वो आपके यहाँ आते हैं सर, जब वो वहाँ आपके आते हैं तो उनकी सुरक्षा का दायित्व भी शायद आपका ही बनता होगा.
तुम्हाला एकही वॉटर पार्कमध्ये एक भी वाटर पार्क में कभी देखे क्या क्या कुछ गड़बड़ हुई है करके ये इसने वाटर पार्क यहाँ हाँ.
सर, दोन महिन्याआधी द्वारका वॉटर पार्कमध्ये एका कुटुंबावर हल्ला झाला होता.
हाँ.
त्याची रियालिटी काय आहे आणि प्रोटेक्शन काय, खूप मोठा मुद्दा आहे सर.
नाही, पहा, वॉटर द्वारका वॉटर पार्कचे मालक स्वतः इथे बसलेले आहेत.
म्हणून
जी सत्य परिस्थिती तेच तुम्हाला सांगते. बताओ भैया.
तो इनको मैं जवाब देना चाहता हूँ कि कोई भी आदमी पचास करोड़ या पच्चीस करोड़ या दस करोड़ लगा के अपनी रोजी रोटी पे किसी को हाथ नहीं उठाता. उसने दो असामाजिक तत्व थे जो कि ये गुंडे, कामठी के गुंडे, इनका हिस्ट्री शीटर है ये लोग. ये लोगों के साथ में दो लेडीज थी, जब यहाँ इन्होंने ईटा उठा के झगड़े किए, दोनों के हाथ में पत्थर, वीडियो है मेरे पास. उस दिन मैं यहाँ नागपुर में नहीं था तो मेरे को कुछ मालूम नहीं. जब मेरे को वीडियो हाथ लगा, जो फोटो हाथ लगा, ये गुंडे थे, इनको बिठा के रखे, असामाजिक तत्व है, इन पर कई गुने दाखिल है. इनके साथ दो लेडीज आई थी. जब हम लोगों ने इन्होंने ईटा पत्थर उठाया तो हमने पुलिस में कंप्लेंट किए. पुलिस में कंप्लेंट किए तो इनकी औरतों को हम बुलाया उन्होंने होटल में और जबरदस्ती बैठ के मैं बेहोश हो गई, ये नाटक करने लग गए. नाटक करके जब हमने थाने में फोन किए तो थाना चुकी का करके दूसरे थाने में पाटन जाऊंगी, एरिया गापा पुलिस स्टेशन पाटन, वहाँ इधर कंप्लेंट हो चुकी है हमारी पहली करके वो पाटन सावंगी में जाके कंप्लेंट की. ऐसा मिसगाइड किए और मिसगाइड करके इसको वायरल कर दिए. कोई भी व्यक्ति इतना रुपया लगा के, और हम तो ये चाहते हैं कि हर कोई यार खुशियां बटोरे यहाँ. ये खुशियों के लिए इतना सारा तामझाम हम लोग करते हैं, कभी कश्मीर बना देते हैं.
नहीं, मेरा मेरा सवाल आपसे पर्सनल नहीं है सर जी.
हाँ जी जी.
मेरा सवाल ये जो विदर्भ वाटर पार्क एसोसिएशन बना है, इनके अध्यक्ष से है और आप सभी से है, किसी व्यक्ति से नहीं है.
हाँ. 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 नहीं, आपने नाम लिया द्वारका वाटर पार्क का करके मैं आपको रिप्लाई दूँ.
कि जैसा आप जी एस टी की बात कर रहे हैं. नहीं नहीं, मैंने नाम नहीं लिया, मेरा सवाल आप सुने नहीं थे.
हाँ, मैं सुना ना, द्वारका वाटर पार्क में जो दो महीना पहले हुआ था, ये आपने बोला.
जी बिल्कुल नहीं, मैंने ये बिल्कुल नहीं बोला, मैंने बिल्कुल नहीं बोला ये.
हाँ, ठीक है.
मैंने बोला कि वो मेहमान वो मेहमान होते हैं आपके, आपने कहा बिल्कुल होते हैं, तो मैंने
व्हिडिओ व्हायरल हो गए थे सर, वो लड़की को.
बिल्कुल होता है,
कहा मेहमान की सुरक्षा किसकी जिम्मेदारी है? मैं फिर से
हमारी जवाबदारी है.
हमारी हमारी हमारी
फिर से पूछ रहा हूँ आपसे, है ना?
सुरक्षा को लेकर सर,
पण प्रत्येक
तो उनकी
सुरक्षा को लेकर चौकसी
टुरिझम पार्कमध्ये
जब वो सुरक्षित महसूस करेंगे तभी आएंगे ना.
थी.
बरोबर बरोबर.
प्रत्येक टुरिझम पार्कमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतोय.
प्रत्येक आमचे जे इक्विपमेंट आहे त्याची स्ट्रक्चरल फिटनेस सर्टिफिकेट प्रत्येकाची आहे. एक दुसरं, प्रत्येक इक्विपमेंटचं आमचं इन्शुरन्स आहे. तिसरं, येणारा टुरिस्ट त्याचं इन्शुरन्स आम्ही
पब्लिक
पब्लिकली घेतो. ते असं की उद्या तो कोर्टात गेला आणि कोर्टाने म्हटलं का याला तुम्ही पन्नास लक्ष रुपये द्या, पन्नास लक्ष रुपये इन्शुरन्सवाले देतील, पब्लिक लायबिलिटी इन्शुरन्स आम्ही घेतो. अरे आम्हालाही भीती आहे ना, उद्या काही कमी जास्त घडलं तर आमची दुकानदारी बंद होईल ना. तर त्याच्यामुळं तर प्रत्येकाच्या आणि येणारा पर्यटक नाईन्टी नाईन पॉईंट नाईन जे पर्यटक येतात ते विथ फॅमिली येतात आणि फॅमिली बरोबर आलेला कोणताही पर्यटक, आणि परत आम्ही स्टॅग एंट्री करत नाही हा, हे तुमच्या माहितीसाठी सांगतोय. आमच्याकडे जर बॅचलर आले आणि स्टॅग आले तर त्यांना आम्ही परमिशन देत नाही. फॅमिली आहे तर ये. तर आजकाल त्याच्यातील जे थोडेसे ॲडव्हान्स लोक होतात ते तिथल्या तिथंच ॲडजस्टमेंट करतात, मी तुझी तिकीट काढतो, तू चाल माझ्याबरोबर, आणि ते आतमध्ये येतात, ती पोरगी वेगळी होऊन जाते आणि हा साला काहीतरी उलटं सीधं करतो. पण त्या दोन लोकांमुळे जर येणाऱ्या दोन हजार लोकांना जर त्रास होत असेल तर त्यावेळेस it's our moral duty ना, त्या दोन हजार लोकांसाठी आम्हाला त्या दोन लोकांना तर बाहेर करावं लागतं.
रवानी साहेब.
बना रहे और कब चालू होगा वो स, वो सरकार वो सरकार को ही मालूम है, उसमें हमारा कोई रोल नहीं है.
ओके. कई सालों से सर बंद पड़ा है, धूल खाते हुए पड़ा है. अच्छा. सर, जी एस टी लगने के पहले वॉटर पार्क पे क्या वैट या फिर क्या लिया जाता
चलिए अपनी बात रखिए.
नहीं, अट्ठाईस परसेंट जी एस टी थी, कल भी
था? अच्छा,
नहीं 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 नहीं, जी एस टी के पहले मनोरंजन कर था और मनोरंजन कर ये
अठारह परसेंट है,
वो कितना था सर?
था, अ, वो भी अपना पाँच परसेंट था और उसके बावजूद उसमें कैसा था कि जो नया पार्क बनता था उसको तीन साल तक की छूट थी.
हम्म. ओके.
अब इसमें जी एस टी में वो नियम नहीं कि अगर मैंने नया पार्क बना तो तीन साल तक मेरे को छूट है.
स्टार्टिंग से ही अठारह परसेंट
अठारह परसेंट.
हाँ, स्टार्टिंग पहले दिन से है.
का जी एस टी है.
और इसमें ऐसा था मनोरंजन कर में कि जो नया पार्क बना उसको तीन साल की छूट मिलती थी. तो हम लोग दो हज़ार सत्रह में जब जी एस टी में जब हमने दो हज़ार सोलह में पार्क चालू किए तो हमको वो छूट मिली नहीं. पहले दिन से हमको अठारह परसेंट जी एस टी भरा देना पड़ा.
अच्छा, अभी आपने देवेंद्र फडणवीस जी से क्या लेटर दिया है, क्या उसमें आपने मांग की?
बस यही लेटर दिया कि भैया पाँच परसेंट करो, हमको सहूलियत दो तो हम पर्यटक को और बढ़ावा देंगे. यही सब उनसे कमेंट किए है कि हम लोग और रोजगार बढ़ाएंगे, यहाँ पे इंफ्रास्ट्रक्चर और खड़ा करेंगे और नए नए आइटम्स लाएंगे जो अपने पूरे महाराष्ट्र में नहीं है वो इधर में लाएंगे. और है आज भी जो फिश पार्क मेरे यहाँ कहीं नहीं है. आज भी जो मेरे यहाँ पे ये समझो कि मौत का कुआं है डबल डेकर वाला, वो कहीं नहीं है. छः राइड्स एक साथ चलती है, रोलर कोस्टर है दो सौ अस्सी फुट लंबा. तो जितनी भी और दो सौ फुट बंजी जंप है जो कि अपने पूरे महाराष्ट्र में कहीं नहीं, बम्बई में भी नहीं है.
दो सौ.
हाँ, दो सौ फीट वो आज मैंने अपने द्वारका वाटर पार्क में लाके खड़ा किया है. तो यही है कि हम लोग यहाँ बढ़ावा पर्यटकों को देने के लिए सरकार का सहयोग करके, क्योंकि सरकार जब आई तो ये बोलने लगे कि भाई हम पर्यटकों को बढ़ावा देंगे, पर्यटक उद्योग को बढ़ावा देंगे, तो हम भी कुछ मिले कि भाई हमको भी कुछ लड्डू आएंगे. तो लड्डू तो नहीं आए, तीखी मिर्ची आ गई अठारह परसेंट की.
तो उम्मीदों पे दुनिया जगती है, अब जग रहे हैं और आज प्रेस कॉन्फ्रेंस लिए कि भाई हमको भी कुछ बेनिफिट मिल जाए, जो कुछ हल्का हो जाए वो उचित है।
सरकार को सोचना चाहिए, जी एस टी इलेक्ट्रिसिटी का पहले ही हम लोग बीस बीस रुपए यूनिट के हिसाब से एक एक पार्क वाला मेरे ख्याल से सात आठ लाख रुपए कम से कम बिल भरता है। तो उसके बाद इनकम टैक्स, ग्रामीण टैक्स, दुनिया भर की टैक्सेस है। तो ये बिजनेस कैसे ऊपर उठेगा, इसके ऊपर सोच विचार करना बहुत ज़रूरी है। और सरकार का एक स्टेप जी एस टी का होगा, वो हमारे लिए बहुत बड़ी हेल्प होगी। तो सरकार से हमारी यही गुजारिश है कि उसको कैसे भी करके फाइव परसेंट में लाया जाए। बस इतना ही शब्द मैं कहूँ कहना चाहूँगा।
दूसरा, बीस रुपए यूनिट हम लोग कमर्शियल हमको लाइट बिल लगता है, कमर्शियल हमको लगना नहीं चाहिए, क्योंकि हमको ज़्यादा से ज़्यादा बिजली लगती है पानी को क्लियर करने में, रिसोर्स है, और रिसोर्स कोई भी चीज़ का वो इंडस्ट्री में आता है। तो इंडस्ट्रियल चार रुपये यूनिट है और वाटर पार्क अम्यूजमेंट पार्क को बीस रुपये यूनिट, एक्स्ट्रा सर्विस चार्ज वगैरह मिला के पच्चीस रुपये यूनिट पड़ता है। तो इस हिसाब से हमको सात आठ लाख रुपए का बिजली बिल आ जाता है, जो कि इलीगल है, टोटल इलीगल है। हमको वाटर फिल्ट्रेशन के लिए बिजली लगती है, वाटर फिल्ट्रेशन रिसोर्स बोले तो इंडस्ट्री में आता है। इंडस्ट्री के लिए हमको इंडस्ट्रियल रेट से उन्होंने लाइट भी उपलब्ध कराना चाहिए, जिससे वाटर पार्क और पर्यटन उद्योग को सहूलियत मिलेंगी। ये मेरी आशा सरकार से करता हूँ कि इस ओर ध्यान देवे तो पर्यटक उद्योग को और बढ़ावा मिलेगा, बहुत बढ़ावा मिलेगा, और हम सब लोग भी मिल करके और पूरी कोशिश करेंगे इसको आगे बढ़ाने की।